डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खंजीर एक ब्रँड नेम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सहा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जगाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विश्वासघात हा राजकारणाचा अविभाज्य घटक बनलेला आहे आणि बनतो आहे. याच विश्वासघाताच्या राजकारणाचा ब्रँड नेम सूचक खंजीर बनलेला आहे. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खंजीर एक ब्रँड नेम. कुणाचे असे कुणाचे तसे, कुणाचे असे कुणाचे तसे, वेळोवेळी राजकीय गेम झाले. कुणाचे असे कुणाचे तसे, वेळोवेळी राजकीय गेम झाले. म्हणूनच महाराष्ट्रात खंजीर हे विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले. म्हणूनच महाराष्ट्रात खंजीर हे विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले, विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणाचे असे कुणाचे तसे, वेळोवेळी राजकीय गेम झाले. कुणाचे असे कुणाचे तसे, वेळोवेळी राजकीय गेम झाले. म्हणूनच महाराष्ट्रात खंजीर हे विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले. म्हणूनच महाराष्ट्रात खंजीर हे विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले, विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. कुणाचाही असो आणि कसाही असो राजकीय गेम, कुणाचाही असो आणि कसाही असो, शेवटी तो गेम तो गेम आहे.
कुणाचाही असो कसाही असो, शेवटी त्याचा गेम तो गेम आहे. इतिहास वाचून सावध राहा, वर्तमानाचाही काय नेम आहे. इतिहास वाचून सावध राहा, वर्तमानाचाही काय नेम आहे, वर्तमानाचाही काय नियम आहे. अर्थात जे राजकारणामध्ये सक्रिय आहेत त्यांच्यासाठी विशेषतः ही सूचना वात्रटिकेच्या दुसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात पुन्हा एकदा. कुणाचाही असो आणि कसाही असो, लोकाचे फोडून केला काय किंवा आपले फोडून केला काय, म्हणून कुणाचाही असो आणि कसाही असो, शेवटी त्याचा तो गेम तो गेम आहे. कुणाचाही असो कसाही असो, शेवटी त्याचा गेम तो गेम आहे. इतिहास वाचून सावध राहा, वर्तमानाचाही काय नेम आहे. इतिहास वाचून सावध राहा, वर्तमानाचाही काय नेम आहे, वर्तमानाचाही काय नेम आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खंजीर एक ब्रँड नेम.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.